निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
हॅलो.
हां बोला.
हा, स्वामी समर्थ ताई.
काय?
स्वामी समर्थ आहे का?
हो हो बोला ना.
हा ताई, मी नगर जिल्ह्यातून बोलतोय.
हां बोला बोला.
ताई, टी व्हीचा आवाज कमी कर गं.
काय?
हा, मी नेवासा तालुक्यातून बोलतोय.
बोला दादा. हां
हा, मी तुमचं ते युट्यूबला बघितलंय ना, ते बरेच बरेच मी युट्यूब बघतो पण.
हां हां तर तुम्हाला अनुभव शेअर करायचा आहे का दादा? कारण फोन येत आहेत खूप.
हो हो हो.
हां.
हा, मी एक सहा सात सात आठ महिन्यापासून सेवा करतोय ताई.
अच्छा, तुम्हाला अनुभव शेअर करायचा आहे दादा?
हो हो.
बरं बरं, नाव सांगू शकता का?
हा, संदीप घाडगे,
अच्छा अच्छा. हां, कुठून बोलताय दादा?
नेवासा तालुका तेलसुर्गा.
नेवासा. हां हां हां. हां, काय अनुभवला दादा?
तर काय होतंय, मला आहे ना अनुभव भरपूर आले स्वामींचे.
हां.
तर मी एक दोन वर्ष दारू भरपूर पेलो.
दारू पेले?
हा हा. आणि त्यानंतर त्यानंतर स्वामीच्या याच्यात गेलो.
अच्छा अच्छा.
आमच्या इथं एक हे स्वामी क्षेत्र,
केंद्र.
हा स्वामी केंद्र आहे आमच्या नेवास तालुक्यात, नेवाशाला. तिथं तिथं गेल्याच नंतर मला दारू लगेच फरक पडला आणि त्याबरोबरच मांसाहारची लगेच इच्छा नाही झाली.
काय सेवा दिली त्यांनी तुम्हाला?
त्यांनी मला माला मंत्र आणि माळेचा जप करायला सांगितला.
कोणता मंत्र?
माला मंत्र.
माला मंत्र. अच्छा. हां
हो हो. त्यांनी ते जप करायला सांगितला, तेव्हापासून मी जप करतोय, पण माझं चित्त लागत नाही असं. म्हणजे मी ते ब्रह्म मुहूर्तावरच करतो, तीन ते पाच या काळातच. म्हणजे मी सात आठ महिन्यापासून
हां हां.
ब्रह्म मुहूर्तावरच करतो, पण माझं असं चित्त लागत नाही एकाग्र.
हे बघा, थोडे दिवस होईल दादा असं.
हा
थोडे दिवस होईल तुम्हाला असं.
हा. आणि एकदा काय झालं ताई, मी एक दिवस रात्रभर जागलो
अच्छा. हां
आणि आपल्या तीन वाजता घरी आलो. त्यानंतर मला झोप लागली
हां. अच्छा. हां
झोप लागली आणि पहाटे मला उजू साडेचारला सूज झाली.
हां.
आणि मी देवावर साडेचारला मला जाग आली उजून.
साडेचारला काय? अच्छा अच्छा. हां हां.
हा, आणि उठलो आणि उजून झोपलो. तेवढंच आपल्या देवार आहे ना,
हां हां हां.
देवाऱ्यात स्वामीचा फोटो आहे.
बरं. हां.
मला त्या देवाऱ्यातून आवाज आला, उठ आता कवर झोपतो म्हणून.
अरे बापरे!
हा, मग मी लगेच चटकन उठलो आणि आंघोळ केली आणि देवपूजा केली.
हां. अरे वाह!
हा, पण मी आजारी आहे, आपलं पोट आणि छाती दुखताना कंटिन्यू.
हं, हं, हं.
तर मी दवाखाने भरपूर केले, मला कुठंच काही फरक नाही आला. पुण्यापर्यंत गेलो मी, दवाखान्यात काहीच फरक नाही झाला आणि अजूनच फरक व्हायना मला पाहिजे तसा.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हा, पण आपली ब्रह्ममुहूर्त
नाही होईल. तुम्ही सेवेत आलेत ना दादा, तर तुमचं नक्की फरक पडणार.
हा, आणि आपली सकाळी पूर्ण सेवा असते. सकाळी हनुमान चालीसा असतो, संध्याकाळी हनुमान चालीसा, संध्याकाळी हनुमान चालीसा वाचते तुम्ही.
अरे वाह!
हा, पण सकाळी नाही, नित्य नियमाने ब्रह्ममुहूर्तावरच आपले पूर्ण पूजा असते. ब्रह्म पाचच्या नंतर मी पूजा बी करीत नाही. उशीर जर झाला ना पूजा नाही, पण आपला नित्य नियम गजर लावूनच असतो आपले तीन वाजता कंटिन्यू.
हां, हां. दादा तुम्हाला एवढी स्वामींची कृपा होईल ना, तुम्ही विचार नाही करणार.
हा,
आता एवढं चांगलं झालंय तुमचं. आता थोडंच राहिलंय पंचवीस टक्के होऊन जाईल तुमचं.
मी आता हे युट्यूबवर ऐकत होतो. आता मी बरेचसे युट्यूबचे म्हणजे माझ्याकडे मोबाईल, मी दुसरं ऐकतच नाही, फक्त जे अनुभव शेअर शेअर करतात ना तेवढेच अनुभव ऐकतो.
हं, हं. हां, हां.
कोणाला कोणाला दोन दोन तीन तीन वर्ष सेवा करायला लागेल तेव्हा फळ मिळतंय.
हो, बरोबर, बरोबर.
हा, मग मी नेहमी ते ऐकतो. आणि त्यातली ते काय झालं, मला असे नंबर कोणाच भेटला, कोणत्या ताईचा नंबरच भेटला नाही. आणि ते त्याचा तुमचा नंबर आलता त्याच्यावर,
अच्छा, हां. हां, हां.
म्हणून मी नंबर सेव्ह करून घेतला तुमचा.
हां, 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 हां. मी शेअर करते हां दादा तुमचा अनुभव.
म्हणलं ताई संग बोलून. हो हो हो.
हां, श्री स्वामी समर्थ दादा.
स्वामी.
तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.